नमस्कार मित्रांनो, एक वेळ शेअर मार्केटमध्ये लावलेला पैसा तुम्हाला मिळू शकतो, पण मित्रांनो दूध व्यवसायामध्ये लावलेला पैसा हा तुमचा रिटर्न कधीच मिळणार नाही. कारण मित्रांनो तुमचं जर लक्ष जर नसेल, व्हिडिओमध्ये बघा, तुमचं जर गोठ्यावरती लक्ष नसेल तर तुमचा लॉस हा ठरलेला आहे. लक्षात ठेवा, एका रात्रीत दीड लाख रुपयाचा लॉस हा सगळ्यात मोठा लॉस आहे मित्रांनो. एक वेळ शेअर मार्केटमध्ये तुम्हाला चान्सेस आहेत की तुमचं कधी ना कधी प्रॉफिट होईल, पण मित्रांनो लक्षात ठेवा, दूध व्यवसायामध्ये असं नाही. एकदा गेलेला लॉस किंवा एकदा झालेला लॉस हा कधीही भरून निघत नाही किंवा रिटर्न भेटत नाही मित्रांनो. त्यासाठी ज्या लोकांना वाटतं ना की सकाळी दोन तास काम आणि संध्याकाळी दोन तास काम दूध व्यवसायामध्ये, त्यांना हा व्हिडिओ बघा. फक्त दोन तास काम करून मित्रांनो, चार तास काम करून दूध व्यवसाय चालत नाही मित्रांनो, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. जर दोन तास सकाळी आणि दोन तास संध्याकाळी काम करून जर दूध व्यवसाय जर चालत असताना मित्रांनो, सगळ्यांना तोच व्यवसाय केला असता. आणि एक वेळ शेअर मार्केटमध्ये तुम्ही पैसा गुंतवा, तिथं कमीत कमी तुम्हाला रिटर्न्सची अपेक्षा तर असते, पण मित्रांनो दूध व्यवसायामध्ये रिटर्न्सची अपेक्षा नसते. लक्षात ठेवा, जर आपलं जर व्यवस्थितपणे गोठ्यामध्ये जर लक्ष नसेल ना मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांना माहिती आहे की लॉस हा किती मोठा आहे. पूर्ण घर जाळण्याचा घर जाळण्याचं काम करतो हा लॉस मित्रांनो, कधी न भरून निघणारा. त्यासाठी दूध व्यवसायात उतरायच्या आधी दहा नाही शंभर वेळा विचार करा आणि उतरल्यानंतर मित्रांनो पूर्ण ताकदीनं पूर्ण वेळ ह्या दूध व्यवसायामध्ये दिला पाहिजे. नाहीतर मित्रांनो तुमच्यासुद्धा गोट्यामध्ये असा लॉस किंवा असं प्रॉब्लेम येऊ शकतात. एक गाई कमी, पण मित्रांनो प्रॉपर नियोजन गोठ्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मित्रांनो लक्षात ठेवा की एक चूक हे कमीत कमी लाख ते दीड लाख रुपयाला आपल्याला गोठा गोठा बसवते मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो ज्या लोकांना वाटतं ना दोन तास काम केलं आणि पैसाच पैसा, असं नसतं मित्रांनो. गोठ्यामध्ये लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळ उठल्यापासून झोपेपर्यंत गोठ्यामध्ये लक्ष ज्या शेतकऱ्याचं असतं ना त्याच शेतकऱ्याचा प्रॉफिट ठरलेला आहे मित्रांनो. जे शेतकरी सकाळी दोन तास काम करून गोठ्यामध्ये लक्ष देत नाहीत ना मित्रांनो, त्या शेतकऱ्यांचा गोठा जास्तीत जास्त दोन ते तीन वर्ष चालतो मित्रांनो, परत गोठा हा कधीच उपजार येत नाही. त्यासाठी मित्रांनो गोठ्यामध्ये लक्ष असू द्या, नाहीतर तुमच्याही गोठ्यामध्ये हे प्रॉब्लेम येऊ शकतात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.